शासकीय योजनांचा, प्रशासनाच्या भ्रष्टाचाराचा, अतिवृष्टीच्या पिकांचा, बळीराजाच्या मालाचा, शिक्षणाचा बाजाराचा, आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराचा, अनधिकृत अतिक्रमणाचा, गौण खनिज वाहतुकीचा, अवैध धंद्यांचा, पोलीस कारवाईचा, पत्रकारितेच्या तिसऱ्या डोळ्यातून पहा पंचनामा साऱ्या घटनेचा. पंचनामा फक्त Ekch Sawal news चॅनलवर.
ते याचे त्याचे दुसऱ्याकडून आणलं होतं लग्नासाठी, ते परत करायचे होते. बांगड्या मोडून ठेवले होते.
कोणाचं लग्न होतं?
मुलगीचे.
व्याजाने पैसे काढून मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात केले. ते पैसे परत करण्यासाठी शेतमाल विकून तसेच काही नातेवाईकांकडून हात उसनवारी करून परत देण्यासाठी घरात आणून ठेवले. चोरट्यांनी पाळत ठेवली आणि रात्रीच्या सुमारास तब्बल 2.5 लाखावर डल्ला मारला आणि त्या शेतकरी दाम्पत्याच्या जणू काळजावरच आघात झाला. shirpur तालुक्यातील कुवे गावात एका गरीब शेतकऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना 17 मे 2024 रोजी सकाळी 5 वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून अज्ञात चोरट्यांनी 2,25,000 रुपये रोकडसह 5 ग्रॅम सोन्याचे दागिने असे 2,40,000चा ऐवज लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व कर्मचारी तसेच उपविभागीय अधिकारी यांनी भेट देत पाहणी केली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्याने अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील कुवे येथील शेतकरी संजय दिनकर पाटील हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. पाटील यांनी व्याजाचे पैसे काढून आपल्या मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात केले. शेतीतून शेतमाल पिकून आल्यावर कर्जाचे पैसे परत करावे म्हणून त्यांनी घरात पैसे आणून ठेवले होते. दिनांक 16 मे रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास जेवण करून घराला कुलूप लावून आई-वडील अंगणात तर स्वतः पत्नीसह घराच्या छतावर झोपले होते. दरम्यान दिनांक 17 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास पाटील दाम्पत्य उठले असता त्यांना घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप तुटलेले दिसले व घराचा दरवाजा हा अर्धवट उघडा दिसला. तसेच घरातील किचनमधील सामान अस्ताव्यस्त दिसले. किचनमधील लोखंडी पत्र्याची कोठीचा कोंडा वाकवलेला दिसून आला. सदर कोठीमध्ये ठेवलेले 2,25,000 रोख रक्कम व 15,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅमचे सोन्याचे दागिने आढळले नाहीत.
आपण shirpur तालुक्यातील कुवे या ठिकाणी आलेलो आहोत. कुवे येथे एका शेतकऱ्याच्या घरात जवळपास 2.5 लाखाची चोरी झालेली आहे. आपण त्या शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. काय झालं एकंदरीत, काय झालंय सगळं?
दादा, 2,25,000 रोकड कॅश आणि 5 ग्रॅम सोनं.
केव्हा, म्हणजे किती वाजेची घटना आहे?
ते मी खाली 5 वाजता उतरलो पायटी तेव्हा समजलं.
रात्री झालेली?
रात्री झालेली ती.
कसं, कुठे काय पैसे कसे ठेवले होते, कुठे ठेवले होते?
पैसे पत्र्याची कोठी होती त्यामध्ये.
तुम्ही कुठे होते सगळे रात्री?
मी रात्री वरती गच्चीवर झोपलेलो होतो आणि मुलगा आणि आई वडील अंगणात होते.
काय काय कामासाठी पैसे ठेवले होते?
ते याचे त्याचे दुसऱ्याकडून आणलं होतं लग्नासाठी, ते परत करायचे होते, बांगड्या मोडून ठेवले होते.
कोणाचं लग्न होतं?
मुलगीच्या.
आम्ही झोपलेलो होतो वरती गच्चीवरती आणि कोठीमध्ये ठेवलेले होते. कुलूप तोडून, दाराचं कुलूप तोडलेलं होतं आणि कोठीचा कोंडा काढून घेऊन चोरी झाली.
तुम्हाला केव्हा माहीत झालं?
आम्ही सकाळी उठलो तेव्हा.
काय कशासाठी पैसे ठेवले होते?
परत करायचे होते ते पैसे. आम्ही लग्न केलं त्याच्यामुळे.
या शेतकरी आईवडिलांनी मुलीच्या लग्नासाठी इकडून तिकडून उसनवारी करून पैसा जमवून मुलीचं लग्न केलं होतं आणि त्या उसनवारीचे पैसे परत देण्यासाठी त्यांनी हा पै पै जमवून घरात ठेवलेला होता आणि अचानक त्या पैशांवर कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला आणि या शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची तक्रार त्यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास PSI Suresh Sonawane करीत आहेत.
कुवे या गावी घरफोडीचा प्रकार झालेला आहे. संजय दिनकर पाटील यांच्या घरामध्ये ते घराच्या वरती <clears throat> गच्चीवरती झोपले असताना रात्री कोणतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरातली कॅश आणि दागिने यांची चोरी केलेली आहे. shirpur पोलीस स्टेशन, shirpur शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही तपास करीत आहोत. नक्कीच या घरफोडीचा आम्ही लवकरच उलगडा करू.